नमस्कार, Marathi Maths Ideas आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सरासरीची गणितं कशी सोडवायची तीही सेकंदात आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, सात संख्यांची सरासरी सतरा आहे, त्यापैकी पहिल्या सहा संख्यांची सरासरी सोळा आहे, तर सातवी संख्या कोणती? खूप सोपी ट्रिक आहे. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा संख्या लिहून घ्यायच्या. संख्या किती आहेत रे? सात. गुणिले काय करायचं, त्याची सरासरी किती आहे? सतरा. लक्षात आलं का? सतरा गुणिले सात किती झाले? एकशे एकोणीस. मित्रांनो, पाढे पाठ पाहिजेत हे लक्षात ठेवा. पाढे पाठांतराला कोणतंही गत्यंतर नाही आणि पाढे पाठ करायचे नसतील तर गणित नसलेली परीक्षा तुम्ही देऊ शकता. लक्षात येत आहे का तुमच्या? हा, ओके. आता पहा, सहा संख्यांचं काय सांगितलं त्यांनी, सरासरी किती आहे? सोळा. म्हणून आम्ही सहा गुणिले सोळा केलं, किती येतात? सोळ सक शहाण्णव. मग एकशे एकोणीस मधून सोळा गेले, नवातून तीन गेले किती, नवातून सहा गेले किती राहिले? तीन. अकरातून नऊ गेले दोन, किती आलं तुमचं उत्तर? तेवीस. कोणती संख्या विचारली आपल्याला? सातवी संख्या कोणती? किती आहे रे? तेवीस. जमलं का? सोपं आहे. पण नुसता व्हिडिओ पाहू नका रे बाबांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला पुन्हा पुन्हा सांगायला लावू नका. ओके, पुढचं उदाहरण आहे, सहा संख्यांची सरासरी नऊ आहे, त्यापैकी पहिल्या पाच संख्यांची सरासरी सात आहे, तर सहावी संख्या कोणती? काय करायचं, मांडणी व्यवस्थित करून घ्या, गडबड करू नका, गोंधळ करू नका. लक्षात येतंय का? हा, काय आहे मांडणी? संख्या किती? सहा. सरासरी किती? नऊ. ह्याचा काय करतो आम्ही, काय करतो इथे पाहताय ना, गुणाकार करतो, लक्षात घ्या. मग नऊ सक किती रे? चौपन्न. सोपं आहे बरं का, फक्त लक्ष द्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका, नाहीतर गडबड होणार. आता पुढचं पहा, पाच. संख्या किती? पाच. पहिल्या पाच संख्यांची सरासरी किती? सात. काय करतो आम्ही? गुणिले करतो. साता पाचा किती? पस्तीस. मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करा, चारातून पाच जातात का? नाही जात, म्हणून चौदातून पाच गेले नऊ राहिले, इथे एक कमी झाला, चारातून तीन गेले एक. उत्तर किती आलं तुमचं? एकोणीस. म्हणजे तुमची सहावी संख्या कोणती आहे? ती ही आहे. किती? एकोणीस. लक्षात आलं का तुमच्या? सोपी ट्रिक आहे. जर व्हिडिओ खरोखर आवडलाय ना, आवडलाय ना, हा, तर मग काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके मित्रांनो, मी तुम्हाला सोडवण्यासाठी इथे एक उदाहरण दिलेलं आहे, ते उदाहरण तुम्ही सोडवा आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहत आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, म्हणजे सर्व व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.